मुजबी येथे एका आरोपीने क्षुल्लक वादातून एका इसमावर कैचीने वार केला. या प्रकरणी आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील मुजबी येथील चुडामल लांजेवार वय साठ वर्षे हे आपल्या दुकानात हजर असताना आरोपी नसीब गेडाम वय बत्तीस वर्षे राहणार मुजबी याने दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला सकाळी सात वाजता दरम्यान मुजबी येथील चुडामल यांच्या दुकानात येऊन त्यांना तुमच्या जवळची कैची द्या, मला काम आहे असे बोलला. त्यावरून चुडामलने त्याला कैची कशाला पाहिजे असे बोलले असता आरोपी नसीब याने दुकानातून कैची घेऊन चुडामल याच्या अंगावर कैचीने वार केला आणि चुडामल यांचा मुलगा रोहित याने आरोपी नसीब याला तू माझ्या वडिलांना कशाला मारले असे हटकले असता रोहितला त्याने शिवीगाळ केली. या प्रकरणी फिर्यादी चुडामल लांजेवार यांच्या तोंडी रिपोर्टवरून आणि एम एल सी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांबडी हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.